हॅलो मित्रांनो, माझे नाव सोनिया आहे आणि मी माझ्या नोकरीची तयारी करते आहे. मी चुरूजवळ एका गावामध्ये राहते आहे. माझ्या दोन मैत्रिणींना माझ्या आधीच नोकरी लागली आहे. त्यापैकी एकीचे तर लग्नसुद्धा झालेले आहे. मित्रांनो, आमचा सर्वांचा एक खूप चांगला मित्र आहे आणि त्याचे नाव रेहान आहे आणि त्याचे वय एकवीस वर्ष आहे. तो दिसायला उंच आहे आणि तो खूप काटकोळा आहे आणि त्याने बहुतेक नऊ महिने अगोदर आम्हा आम्हाला तिघींना एकत्र जवले होते आणि तेव्हापासून मी त्याला राजा म्हणून हाक मारते आहे आणि मला तर त्याच्याबरोबर लग्न करायचे आहे, पण माझ्या घरचे लोक माझे एका टॅक्सी ड्रायव्हरसोबत लग्न करू देणार नाहीत. आणि मला ही गोष्ट खूप चांगली माहिती आहे, कारण माझे पप्पा गावातले मोठे माणूस आहेत आणि आमचे गावात खूप मोठे शेत आहे आणि आमचे बाबा पण खूप श्रीमंत आहेत आणि त्यांना त्यांची इज्जत खूप जास्त किमती आहे आणि गावातले सर्व लोक त्यांना खूप मान देतात. आणि मी असे काही केले तर त्यांना अजिबात पटणार नाही, कारण त्यामुळे त्यांची इज्जत खराब होऊन जाईल. मग मी एक दिवस असे ठरवले की मी रेहान राजाबरोबर असेच मजा करीत राहीन. आणि मग मी माझ्या राहिलेल्या अभ्यासासाठी चुरूमध्ये एक वेगळी रूम घेतली आणि तिथे मी एकदम एकटी राहत होते. आणि मग मला चांगली संधी मिळाली तर मी त्याला भेटून पण घेते. आणि मग मी रेहान जे काही म्हणेल ते ऐकायला तयार होते, कारण त्याने मला पहिल्या वेळी आजपासून नऊ महिने आधी जवले होते आणि तेव्हा त्याने तेव्हा मला खूप सुख दिले होते आणि त्याने तेव्हा माझी एकदम कोवळी पुच्ची आणि गाठ फाडून टाकली होती आणि मला ते सुख दिले होते जे सुख घेण्यासाठी सर्व स्त्रिया पुरुषांच्या बरोबर लग्न करत असतात. आणि मला तेव्हा खूप मजा आली होती. मग मला काही दिवसापूर्वी सांगितले की जसे नऊ महिन्यापूर्वी मी तुमच्या तिघींची गांड आणि पुच्ची मारली होती, तसे मी आणि माझे दोन मित्र तुझे एकत्र मिळून गांड आणि पुच्ची मारणार आहे. आणि मग मी त्याच्या या बोलण्यावर हसले आणि मग मी रेहानला म्हणले की तू माझ्या गांड आणि पुच्ची कडून बदला घेणार आहेस. आणि मग माझ्या ऐकून तो पण हसू लागला आणि मला चेष्टा करू लागला, पण माझ्या मनातून ही गोष्ट बाहेर निघाली नव्हती. मित्रांनो, मला माझ्या आयुष्यात रेहानशिवाय दुसरं कोणी पण जवले नव्हते आणि त्याच्या सेक्स मध्ये किती दम आहे ते फक्त मला माझ्या गांडीला आणि माझ्या पुच्चीला माहीत आहे. रेहानने जितकी मजा माझ्या पुच्ची आणि गांडीची घेतली होती तितकीच मजा माझी कोणी पण घेतली नव्हती. रेहानने जेव्हा मला जवत असू तेव्हा तो त्याच्या लंडाचे पुढचे टोक माझ्या पुच्ची आणि गांडीमध्ये टाकून मला खूप गरम करतो आणि त्याचा लन तर चांगला सात इंच लांब आहे आणि दोन इंच जाड होता आणि त्याच्या लंडाचे टोक दोन इंच जाड आणि ते एकदम लाल होते. आता माझी चूत आणि गांड एकदम उघडी झाली होती, पण या गोष्टीचा असा अर्थ मुळीच नव्हता की मला एकत्र येऊन तीन तीन मुले जवतील आणि मला काही फरक पडणार नाही. आणि शेवटी ती वेळ आली.
आली होती जेव्हा रेहानचा पूर्ण प्लॅन पूर्ण होणार होता. त्याने मला कॉल केला आणि मला विचारले की तू आज चुरूमध्ये राहणार आहेस की गावाला जाणार आहेस? तर मी त्याला म्हणाले की मी तर इथेच राहणार आहे. आणि मग मी त्याला म्हणाले की राजा, मला तुझी खूप आठवण येत आहे, प्लीज तू माझ्याजवळ ये ना. मग तो फोनवर हसत म्हणू लागला की राणी, मी जरूर येणार आहे आणि मी तुला आज रात्री पण खूप काही देणार आहे. मित्रांनो, मी त्याच्याबरोबर रात्री कधी पण सेक्स केलेले नाही आहे आणि त्याच्याबरोबर कधी पण केले ते दिवसा केले आहे, कारण आम्हाला रात्री तर जाण्याची संधी कधी पण मिळाली नाही आहे. मग मी त्याला मोठे बक्षीस म्हणून माझे पुच्चे आणि बग बगलचे बगलमधले केस साफ केले आणि मग मी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन चांगली तयारी तयारी केली. मग मी बाजारात गेले आणि माझ्यासाठी मस्त गुलाबी रंगाची जाळी असलेली ब्रा आणि पॅन्टी घेऊन आले, कारण हा रंग रेहानचा आवडता रंग होता. आणि मग मी जाताना वापरायची क्रीम आणि तेल पण मी घेतले आणि मी ते खूप एका चांगल्या कंपनीचे महागडे खरेदी केले होते. आणि मग मी माझ्या राजासाठी तयार झाले आणि त्याची वाट बघू लागले. मग तेवढ्यात तेवढ्यात कोणी दरवाजा वाजवला आणि मग मी दरवाजाच्या भोकामधून पाहिले तर मला बाहेर रेहान उभा असलेला दिसला आणि त्याच्याबरोबर अठरा एकोणीस वर्षाची दोन मुले पण उभी होती आणि ते पण दिसायला चांगले वाटत होते आणि चांगली बॉडी आहे असं वाटत होते. पण मी आता रेहानबरोबर अजून दोन मुलांना पाहून एकदम एकदम खूप घाबरून पण मी तरी मी रेहानच्या येण्याच्या आनंदाने तो दरवाजा उघडला आणि मग तिथे गेलो आत आले आणि मग ते येऊन सोफ्यावर बसले आणि मग मी त्या तिघांसाठी पाणी घेऊन आले आणि त्यांना पाजून दिले आणि तोपर्यंत रात्रीचे दहा वाजून गेले होते. मित्रांनो, रेहानने रेहान सारखेच त्याचे शरीर पण एकदम स्वच्छ होते आणि मग रेहानने मला त्याचा त्यांचा परिचय करून दिला आणि मला त्यांच्याविषयी सांगितले. मग तो म्हणाले की हा इरफान आहे, हा सिनेमा हॉलमध्ये नोकरी करतो आहे आणि दुसऱ्याचे नाव शहीद होते आणि तो कधी कधी रेहानची टॅक्सी चालवत होता. मित्रांनो, माझा रूम इतका चांगल्या रीतीने सुरक्षित आहे की मला काही पण समजत नाही की कोण येथे आहे आणि कोण तिथून बाहेर गेले आहे आणि मला अजिबात भीतीही नव्हती की कोणी पण माझ्याजवळ येईल आणि ते बाहेर समजेल. आता आम्ही चार जण एकमेकाकडे गपचूप पाहत होतो आणि तेव्हा मला वाटले की रेहान काहीतरी खेळ करून इरफान आणि शहीदला माझ्याकडे घेऊन आला होता आणि त्यामुळे ते माझे जाळीदार स्कर्ट आणि त्यातून आतमधली दिसणारी पेंटी पाहून खूप विचित्र वर्तन करू लागले होते. मग रेहानने मला डोळा मारून इशारा केला की आज आम्ही तिघे तुझे तहान भागवून टाकणार आहे आणि मग मी पण जास्त वेळ वाया न घालवला नाही आणि मी माझे काम करणे चालू केले, ज्याची मी खूप दिवस वाट झाले वाट पाहत होते, कारण मी रेहान जे काही म्हणेन त्याचे सर्व मी ऐकत होते आणि तो असल्याने मला त्या दोघांची काही पण भीती वाटत भीती नव्हती. मग मी बाथरूममध्ये गेले आणि माझी स्कर्टची हुक अशी लावली की मी जरा पण जरी वाकले तर त्यांच्यासमोर माझी स्कर्टची हुक उघडेल आणि माझी स्कर्ट आपोआप खाली पडून जाईल. मग मी बाथरूममधून बाहेर आले आणि मग मी त्यांच्यासमोर गेले आणि पाण्याचा ग्लास उचलण्यासाठी वाकले आणि तेव्हा माझं स्कर्टचे हुक निघाले आणि माझी स्कर्ट खाली पडली आणि तेव्हा माझी गांड शहीदच्या समोर समोर होती. आता मी पळत पळत बाथरूमकडे जायचे नाटक केले आणि मी पळताना थोडी धडपडले आणि माझा पाय घसरून मी रेहान आणि इरफानच्या मध्ये जाऊन पडले आणि मग इरफान त्याच्या पॅन्टवर माझा हात आला आणि माझा हात सरळ त्याच्या लंडावर गेला होता. आणि मग मी तिरक्या डोळ्यांनी पाहू लागले की आता इरफानचा तर ताटला होता, पण त्या दोघांचा पण त्यांच्या पेंटच्या आत काहीतरी हालचाल करू लागला होता. आणि मग ते तिघे मला गुरुम गुरुम पाहू लागले होते. मग मी मग ते तिघे एकमेकांसमोर समोर पाहून हसले आणि मग माझ्यावर एकदम तुटून पडले. रेहान माझे बुप्स दाबत होता आणि इरफान माझ्या पुच्चीवर हात घासत होता आणि त्यावर शहीद माझी गाण दाबत होता. मग त्या रेहानने माझी ब्रा आणि इरफानने माझी पेंटी काढून टाकली. पण खरे तर त्याला उतरवायची काही गरज पण नव्हती, कारण ती एकदम जाळीदार होती आणि त्यातून सर्व काही मस्त दिसत होते. पण माझ्या आणि त्यांच्या प्लॅननुसार ते सर्व काढणे पण जरुरी होते. मित्रांनो, तो असा आला इरफान तर सर्वात जास्त गरम वाटू लागला होता आणि शहीद पण रेहानपेक्षा जरा पण कमी नव्हता. आणि मी माझ्या रेहान राजाला तर या आधी पण खूप वेळा अनुभवले होते. आता मी त्या तिघांसमोर एकदम नागडी होते आणि अजूनपर्यंत त्या हरामी लोकांनी त्यांच्या शरीरावरचे एक पण कपडे काढले नव्हते. आणि मग मी इरफानची शर्ट काढून टाकली आणि मग त्याची जीन्स मी उघडू लागले आणि मग त्यांची जीन्स काढायला त्याचे हुक उघडून टाकले. मित्रांनो, मला काही पण माहीत नाही आहे का मी का पण मी आज काही जास्तच इरफानकडे आकर्षित होऊ लागले होते. आणि मग मी त्याची पेंट काढून टाकली आणि आता त्याची हातपाय आणि मांडी एकदम मस्त आणि टाईट दिसू लागली होती. मग मी रेहानची शर्ट आणि पॅन्ट पण काढून टाकली आणि तो मागे वळून माझी गाण दाबत होता. आणि मग मी शहीदची शर्ट आणि पॅन्ट पण काढून टाकली आणि आता त्यामुळे तो पण एकदम नागडा झाला होता, कारण त्याने आतमध्ये काही पण घातले नव्हते. मग मी त्याच्या लांडीला हात लावला आणि मग सांगितले की मुलगा चड्डी घालत नाही का? मग तो म्हणाला की काय करू की काय करू यार, माझा एक मित्र आणि माझी एक गर्लफ्रेंड घालू नको म्हणून म्हणतात. शहीदचा लंड पण रेहान सारखा होता आणि त्याचा लंडचा टोपा गुलाबी नव्हता पण लाल होता आणि त्याला पाहून असे वाटत होते की जणू त्यातून रक्त निघणार आहे. आणि त्याची मांडी पण एकदम पातळ होती, पण त्याला पाहून त्याच्या आतमध्ये खूप दम आहे असे वाटत होते, कारण तो अजून जवान झाला होता. मग मी रेहानची बनियान आणि चड्डी पण काढून टाकली आणि ही चड्डी मी त्याला त्याच्या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून दिली होती. मी रेहानच्या लंडला किस केली आणि त्याच्या अंडकोशला तोंडात घेऊन चोखले, तर शहीद त्याच्या लंडाने माझ्या गांडीच्या मधल्या भागावर काहीतरी हरकत करू लागला. मग मी त्याला म्हणाले की शहीद बाळा, थोडं थोडं कंट्रोल कर, अजून तर मी त्याचा लंड अजून पण चोखला नाही आहे आणि त्यामुळे माझ्या गांडीचा नंबर अजून येऊ शकत नाही आहे. आता तो माझ्या बुप्सला दाबू लागला आणि मग इरफानने माझी गांड दाबायला सुरुवात केली आणि आता इरफानचा लंड त्याच्या हेवी शेपमधल्या चड्डीमधून सरळ बाहेर दिसू लागला लागला होता. शक्तील आणि बरोबर बरोबर माझे बुप्स आणि निप्पल आणि मग माझी गांड पण दाबून दाबून त्यांची मसाज करू शकते.
मग मला त्या पोझिशनमध्ये तयार करून त्यांनी तेल आणि क्रीम लावून माझ्या सर्व शरीराची मसाज केली आणि मग तेल आणि क्रीम माझ्या गांडीवर आणि माझ्या पुच्चीवर काही जास्त प्रमाणात लावू लागले लागले होते आणि मला त्यामुळे आतून खूप थंड थंड वाटू लागले होते आणि मला थोडी थोडी गुरगुरी पण होत होती. आणि थोड्यात सांगू तर ते मला माझ्या शरीराला तेल आणि क्रीम लावून माझे मसाज करत होते आणि मला ठोकण्यासाठी तयार करत होते. आणि मग ते माझ्या गांडीमध्ये आणि पुच्चीमध्ये इरफानचा मोठा लंड टाकायची तयारी करू लागले होते. आता मला हे सर्व काही समजले होते आणि मला तर आता फक्त आणि फक्त इरफानचा मोठा लंड आणि त्याच्या लंडचा टोपा सर्व ठिकाणी दिसू लागला होता. आणि मग मी सर्व हे सर्व विचार करून खूप जास्त जोशमध्ये आले होते. मला तर आता काही पण करून त्या इरफानचा गाढवसारखा लंड माझ्या पुच्चीमध्ये घ्यायचा होता आणि माझी पुच्चीची खाज काही दिवसांसाठी शांत करून घ्यायची होती. मला तर आता त्याचा लंड सगळीकडे दिसू लागला होता आणि मला त्याचा लंड माझ्या गांडीमध्ये पण एकदम आतपर्यंत घ्यायचा होता आणि त्यासाठी माझी गांडीतून रक्त बाहेर पडले तरी चालेल, आधी माझी अशी माझी मनाची तयारी होती. कारण की मी असा लंड माझ्या आयुष्यात कधी पण पाहिला नव्हता आणि मला वाटत पण नव्हते की मला असा मोठा लंड परत कधी मिळू पण शकेल. मला माझ्या पुच्चीची काही जास्तच काळजी नव्हती, कारण असे पण कोणत्या पुच्ची कोणत्याही पुच्चीमध्ये कोणताही मोठा आणि जाड लंड घेण्याची क्षमता असते आणि ती खूप लवचिक पण असते. आणि देवाने दिलेले ते वरदान आहे की स्त्रीची पुच्ची किती पण लहान दिसत असली तरी त्यातून मग माणसाची पिल्लू पण बाहेर पडू शकते, इतकी ती लवचिक आणि मोठी होऊ शकते. आणि मग रेहानने पण माझी पुच्ची जाऊन नऊ महिने झाले होते आणि तो पण मला ठोकायची तयारी करत होता. आता मी त्याच्याबरोबर मी स्वतःहून काही पण करत नव्हते, कारण मला तसे काही करायचे नाही असे मला रेहानने आधी सांगून टाकले होते. आणि म्हणाला होता की तू अशीचा पोझिशनमध्ये राहा. तो म्हणाला होता की आता जे काही करायचे असेल ते आम्ही करणार आहोत. आणि मी पण माझ्या राजाची सर्व गोष्ट ऐकत होते आणि मला मजा देत होती आणि मी पण खूप मजा घेत होते. मग रेहानने त्याचा लंड माझ्या तोंडामध्ये दिला आणि मग इरफान खाली गेला आणि त्याने त्याचा लंड माझी पुच्चीवर घासायला सुरुवात केली आणि त्याचा लंड पण पुन्हा गांडीच्या भोकाजवळ जात होता. आणि मग शहीदने माझ्यावर पोझिशन घेतली आणि मग तो माझ्या मान गांडीच्या भिंतीच्या मध्ये घासू लागला होता आणि त्याचं लंड पण घसरून परत माझ्या गांडीच्या भोकावर जात होता. आणि मग शहीदच्या लंडचा टोपा माझ्या गांडी आणि पुच्चीच्या भोकावर काही वेळ थांबत होता आणि इरफानच्या लंडचा टोपा तर खूप आरामात घसरू लागला होता आणि तो असा घसरत होता की जणू मार्बलच्या फरशीवर पाणी असेल आणि त्यावर आपले पाय घसरत असतील. मग दहा मिनिटांनी त्या सर्वांनी त्यांची जागा बदलून घेतली आणि आता रेहान माझ्या खाली आला होता आणि मग शहीद माझ्यावर आला होता आणि मग इरफान माझ्या तोंडासमोर आला होता आणि त्यांनी त्यांचे काम चालू केले होते.
पण त्यांचे लंड फक्त माझ्या तोंडमध्ये जात होते आणि ते अजिबात पण माझ्या पुच्छमध्ये आणि माझ्या गांडीमध्ये जात नव्हते. आणि रेहान तर जण जाणून बुजून त्याचं लंड घुसवत नव्हता, कारण त्याला आज मला नवीन लंडाने ठोकताना पाहिजे होते. पण ते तरी रेहानने माझ्या गांडीच्या भोकावर त्याचा लंडचा टोपा ठेवून जोराने धक्का मारला आणि तो माझ्या गांडीमध्ये जाऊन अडकला. आणि मग त्याने माझ्या गांडमध्ये क्रीम लावली आणि मग मला हळूहळू धक्के मारू लागला आणि त्यांनी माझी गांड त्या दोघांच्या लंडसाठी उघडून टाकली. आणि मग काही दहा मिनिट झाले असतील आणि त्यांनी परत एक वेळा त्यांची जागा बदलली आणि आता इरफान माझ्या गांडीवर त्याचा लंडचा टोपा ठेवून जोर लावू लागला, पण माझ्या ताईट गांडीमध्ये त्याचा ताईट लंड पण जाऊ शकला नाही. आणि मग रेहानने माझ्या पुच्छीमध्ये त्याचा लंड टाकून पाच सहा वेळ घासला आणि मग बाहेर काढून टाकला, जेणेकरून नवीन लंडसाठी माझ्या पुच्छीचे तोंड उघडून जाईल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगून टाकते की रेहानने माझ्या गांड आणि पुच्छीमध्ये जे पाच सहा धक्के मारले होते ते मला झावायसाठी झावायला मारले नव्हते, पण त्या दोघांच्या लंडसाठी माझ्या पुच्ची आणि गांडमध्ये रस्ते साफ करायला मला मारले होते. आता त्या दोघांचे लंड मला जवायला एकदम तयार झाले होते. आणि मग इतक्या शहीदने चांगला चान्स पाहिला आणि त्याच्या लंडचा टोप माझ्या गांडीमध्ये एक जोरदार झटका मारून आत घातला. आता मला खूप दुखू लागले होते, कारण तो एकदम अनाडीसारखा करू लागला होता आणि तो माझ्या गांडीची वाट लावून टाकायला बघत होता. आणि मग खाली तर रेहान माझी पुच्ची जवत होता आणि त्यामुळे मला थोडा त्रास कमी होऊ लागला होता. मग परत अनाडी अशा शहीदने त्याचं लंड एकदम माझ्या आतमध्ये तीन चार धक्के मारून आत घुसवला आणि तो मला खूप जोरजोराने धक्के मारून मला झवू लागला. आणि त्याचं लंड तर एकदम रेहानसारखं होता आणि म्हणून मला त्याच्याकडून गाण मारून घेऊन काही पण त्रास झाला नाही. आता रेहान माझ्या तोंडाजवळ गेला आणि मग माझ्या स्वप्नाचा राजकुमार इरफान माझ्या खाली आला आणि तो त्याचा लंड घुसवून माझी पुच्ची जवळ लागला लागला होता आणि माझ्या पुच्चीमध्ये त्याचा लंडचा टप्पा काही करून आतमध्ये गेला नाही. मग रेहानने माझी जागा बदलली, कारण की त्याला माहीत होते की मुलीला कसे करून जपले जाते. आणि मग त्याने मला सरळ झोपवले आणि माझ्या गांडच्या खाली एक उशी ठेवली आणि मग रेहान आणि शहीदने माझे दोन्ही पाय वर केले आणि एका बाजूने पसरून टाकले. आता माझी पुच्ची एकदम उघडी झाली होती आणि मग इरफान त्याचा लंड घेऊन माझ्या पुच्चीच्या वर आला आणि मग त्याने त्याचा लंडचा टोपा माझ्या पुच्चीवर आधी घासला आणि तो पहिल्या वेळी तो लंड माझ्या पुच्चीच्या भोकावर येऊन थांबला आणि मग त्याने खूप जोराजोराने धक्का मारला आणि मग माझी पुच्ची परत फाटून गेली आणि मग खूप दुखत त्याचा दुखत त्याचा लंडचा टोपा माझ्या पुच्चीमध्ये अडकला आणि त्यामुळे मी त्रास झाल्याने खूप धडपडत होते. पण त्या कुत्र्याने मला खूप जोराजोराने पकडून ठेवले होते आणि ते थोडा वेळ थांबून मला परत जाऊ लागले होते. आणि मग त्यांनी त्यांची स्पीड पण वाढवली आणि मला पण खूप मजा येऊ लागली. आणि मग चांगली संधी पाहून इरफान मला घेऊन उभा झाला. त्याच्या मानेमध्ये हात टाकून मी त्याला लटकून त्याच्याबरोबर माझ्या येऊ लागली आणि मग तो त्याच पोझिशनमध्ये माझ्या खाली आला.